महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अंतर्गत 2025-26चा शालेय प्रवेश उत्सव इगतपुरी तालुक्यातील खंबाळे येथील जिल्हा परिषद शाळेत पार पडलाय. नव्याने शाळेत पहिल्या वर्गात प्रवेश घेतलेल्या मुलामुलींना पाऊस चालू असताना देखील बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. पाठ्यपुस्तके, शालेय गणवेश वाटप करून महिला शिक्षिका व शालेय व्यवस्थापन समितीच्या महिला पदाधिकारी यांनी सर्वच मुलांचं औक्षण करत स्वागत केलंय. यावेळी प्रमुख उपस्थिती शाळेचे मुख्याध्यापक गणपत घोरपडे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रंगनाथ सोनवणे, उपाध्यक्ष वंदना कडवे, व्यवस्थापन समिती सदस्य रमेश शिंगोटे, विशाल रोकडे, सुरेश देवकर, अतिश रोकडे, सदस्य वनिता चौधरी, उज्ज्वला चौधरी, कुसुम गागरे, भाग्यश्री कडवे, शिक्षक शिक्षिका राजेश बावनगडे, वर्षा चौधरी, ज्योती भदाणे, जागृती अहिरे, स्नेहलता शिंपी, बैलगाडी मालक संदीप रोकडे यांसह पालकवर्ग मणेश दिवेकर, दत्तू चौधरी, संपत शिंगोटे, त्याचबरोबर ग्रामस्थ उपस्थित होते. शालेय शिक्षण विभागाअंतर्गत पहिलीच्या वर्गात नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं बैलगाडीतून मिरवणूक काढून यावेळी शाळेत स्वागत करण्यात आलंय. Star 24 Fast News साठी विशाल रोकडे, इगतपुरी.